हॅलो. बसलेल्या ठिकाणाचे थोडी जाणीव पाहिजे. नको ते बोलण्याचे थोडी लाज पाहिजे. अण्णाच्या कार्यासाठी आपापसातील अंतराचे थोडे जाण पाहिजे. आपल्या तरी मनाची मनाला थोडे शरम पाहिजे.
गीत आहे, न्यायनीतीने वागा जरा. अण्णाभाऊच्या कार्यासाठी न्यायनीतीने वागा जरा. कारण आजकालचे पुढारी, मातंग समाजाच्या बद्दल बोलतो आहे, आपली झोळी भरून घेण्यात फक्त मग्न आहे आणि समाजाचं त्यांना काही घेणे देणं नाही. असे आपले काही पुढारी आहेत. त्या पुढाऱ्यासाठी गीत आहे.
कारण विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आपले किती आमदार, किती खासदार आणि ते समाजासाठी काय करतात हेही पाहणं महत्वाचं आहे. आपण अण्णाभाऊच्या जयंतीला प्रत्येकाला बोलावतो, ते भाषण देतात आणि निघून जातात. आणि ते भाषण एवढ्यासाठी देतात की त्यांना मतदानाची गरज असते. समाजाचं काही घेणं नाही. समाज किती खितपत पडलेला आहे, किती अंधारात आहे, त्याची काय परिस्थिती आहे याच्याबद्दल कोणी वाच्यता करायला तयार नाही आणि म्हणून त्यांच्यासाठी गीत आहे. आणि ती माणसं आपण ओळखली पाहिजे, बनावटगिरीची माणसं ओळखली पाहिजे. पांडे पाटील की गेली पण मंत्री काही न उरली, पण माझ्या मातंगाची वतनदारी राहिली.
पण माझ्या मातंग बांधवाचे पण वतनदारी राहिले.
पांडे पाटील की गेली आहे का आता? पांडे पाटील की गेली, आता काही नाही, लोकशाही आहे आता. बाबासाहेबांच्या संविधानाने लोकशाही दिली. आपण आता व्यवस्थित जगू शकतो, व्यवस्थित उद्योग करू शकतो, चांगलं राहू शकतो. आणि म्हणून पांडे पाटील की गेली, मंत्री काही न उरली, त्याचं गेलं परंतु मांगाची आणखी वतनदारी राहिली. अशानेच झाली जीवनाची काहिली, सारे जीवन याने इथेच वाया घालविली.
सारे जीवन त्याने वाया घालविले.
आमचे पुढारी, आमचे नेते आमचे आमदार, आमचे खासदार बंद एखाद्या पिंजऱ्यामधील वाघ आहेत, मुक्तपणे बोलू शकत नाही. अण्णाभाऊची जयंती भारतातच नव्हे तर जगात साजरी होते, परंतु अण्णाभाऊच्या जयंतीला सुट्टी आहे का? 1 ऑगस्टला आहे का? याचाच अर्थ असा की आपली माणसं कुठेतरी कमी पडत आहेत. अण्णाभाऊच्या जयंतीला सुट्टी पाहिजे होती की नाही? एवढा महान नेता, महान माणूस, जयंतीला सुट्टी नाही, 1 ऑगस्टला सुट्टी होती का? नाही. झगडण्यासाठी दम पाहिजे. याद करा थोडी की अण्णाच्या ब्रीद वाक्याची, ही सवय नाही बरे फुकटाचे खाण्याची.
ही सवय नाही फुकटाचे खाण्याचे.
वेळ नाही फक्त गुणगान गाण्याची, जरूरत आहे बांधवांनो एकीने पुढे जाण्याची.
जरूरत आहे पुढे एकीने जाण्याचे.
जरूरत आहे फक्त एकीने पुढे जाण्याची. आणि म्हणून अण्णाभाऊच्या जयंतीच्या अनुषंगाने आपण संकल्प केला पाहिजे की नाही, ज्या महापुरुषांनी अखंड पूर्ण आयुष्य समाजासाठी घातलं त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. समाजाची एकी असेल तर सर्व काही आहे, एकी नसेल तर काही नाही. म्हणून म्हणायचं आहे, त्या नेत्यांसाठी गीत आहे. पुढाऱ्यानो नेत्यानो न्यायनीतीने वागा जरा, अण्णा भाऊचं कार्य करा, अण्णा भाऊचं कार्य करा, अण्णा भाऊचं कार्य करा, नाही तर हातात बांगड्या. सुंदर उडी रीती चाली, अंधश्रद्धा खिळला झाली. सुंदर उडी रीती चाली, अंधश्रद्धा खिळला झाली. शिक्षणाची दिशाच नाही, शिक्षणाची दिशाच नाही, हाय का समाजाला कोणी वाली? हाय का समाजाला कोणी वाली? हाय का समाजाला कोणी वाली? संघटनेच्या माध्यमातून जागृती होऊ द्या जरा, संघटनेच्या माध्यमातून जागृती होऊ द्या जरा. अण्णा भाऊचं कार्य करा, नाही तर हातात बांगड्या.
विधानसभेवर पावसाळी अधिवेशनात काही संघटनेनी मोर्चा.
वर्गीकरण करा.